सांगलीतील प्रभाग क्रमांक 9 मधील अभयनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सभा मंडपाचे उद्घाटन शरद भाऊ लाड आणि जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. प्रभाग क्रमांक 9 मधील अभयनगर येथील अहिल्यादेवी सोसायटीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये 27 मार्च रोजी विठ्ठल रुक्मिणी देवांची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आले. त्याचबरोबर आमदार अरुण लाड यांच्या निधीतून सभा मंडप उभारण्यात आले. या मंडपाचे उद्घाटन आज शरद भाऊ लाड आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील तसेच शैलजा भाभी पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. तसेच आज काल्याच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर माजी नगरसेवक मनोज सरगर आणि मित्र परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष संजय बजाज, सामाजिक कार्यकर्ते मनोहरजी सारडा, माजी नगरसेवक संतोष पाटील, रोहिणी पाटील, मनगू आबा सरगर, सामाजिक कार्यकर्ते सचिन सरगर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटी विश्वस्त मंडळ, हरिबा माने, शिवाजी माळी, विष्णू चोपडे, बाळू बंडगर, दत्ता सोलंकर, महादेव घुटुगडे, रखमाजी दुधाळ, उमेश वाघमोडे, रोहित कोळेकर, रामा सनगर, आनंदा गडदे, रामा पुजारी, राजेश बामणे, जयाताई माने, बाळासाहेब फोंडे, डॉक्टर भारत दुधाळ व जय शिवाजी मित्रमंडळ, समता कॉलनी मित्रमंडळ, वरद मित्रमंडळ, शंभू नारायण ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
वॉर्ड क्रमांक 9 मधील अहिल्यादेवी हाऊसिंग सोसायटी परिसरामधील हा 21 गुंठ्याचा ओपन स्पेस. या ओपन स्पेसमध्ये 2008 पूर्वी इथल्या भाविकांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिराची मूर्ती एका पत्र्याच्या शेडमध्ये स्थापन केलेली होती. सर्व भाविकांनी मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं व लोकवर्गणीतून सदर मंदिर उभा राहिलेलं आहे. मूर्तीची प्रतिष्ठापना, कलशारोहण वगैरे सर्व कार्यक्रम झालेले आहेत. या मंदिराला आवश्यक होता सभागृहाची व या ओपन स्पेसला आवश्यकता होती कंपाऊंड वॉलची. आम्ही नगरसेवकांनी आमच्या निधीतून कंपाऊंड वॉल पूर्ण केलं. सभागृहासाठी सुद्धा 20 लाख रुपयाचा निधी आणून सभागृहाचं काम सुरू केलं. पण सदर सभागृह हा 45 बाय 60 स्क्वेअर फूटचा असल्या कारणाने 2500 स्क्वेअर फूटच्या या सभागृहासाठी निधी कमी पडत होता, म्हणून अरुण लाड यांच्याकडून आम्ही 15 लक्षाचा निधी मिळवला व सदर सभागृहाचा शुभारंभ आज सर्व नागरिकांच्या उपस्थित व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. आजचा हा महाप्रसाद सुरू आहे. यानंतर या सभागृहाचं काम चालू होईल आणि हा कार्यक्रम सभागृहात लक्ष्मी विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा सोहळ्याचा कार्यक्रम हा संपन्न होईल.